नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया आणि पुढची थोडीशी अपडेट पाहून घेऊया. आता सध्याला परिस्थिती पाहायला गेलं तर संततधार पावसाची शक्यता अजूनही आहेच आहे. काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी कमी ह्या स्वरूपात सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊस चालूच आहे. आणि इकडे चक्रीवादळ स्थिती आणि कमी दाबाचा पट्टा आहे तो महाराष्ट्राच्या उत्तर साईडून मध्य प्रदेश, राजस्थान या भागातून विस्तारित आहे आणि इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत येऊन मिळालेला आहे. आता रात्रीतून बघायला गेलं तर मालेगाव, जळगाव, अकोला, लोणार परिसरात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोला, लोणार, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, नांदेड वगैरे आहे त्या भागातून हलकासा किंवा बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता वाटते. कवर्धा, गोंदिया, नागपूर, छिंदवाडा ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. वर्धा भागातून थोडासा पावसाची शक्यता जास्त आहे. इकडे डाऊन, नाशिक, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली तिथं पाऊस चालूच आहे. इगतपुरीला पावसाचा जोर अधिक असेल. जुन्नर परिसर, मुंबई, खोपोली, पुण्याचा पश्चिम भाग, खेडचा पश्चिम भागातून पावसाचा जोर कायम आहे आणि तिथे पाऊस हलका मध्यम किंवा मध्यम ते जोरदार पाऊस चालूच आहे. गोरेगाव, पुणे ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार घाट परिसरामध्ये पाऊस चालूच आहे. पुढे जाऊन पाहायला गेलं सुरत, वलसाड ह्या भागातून मध्यम मुसळधार पाऊस आता सध्या चालू आहे तिथं आणि नवापूर, आवा ह्याही भागातून हलका मध्यम पाऊस चालू आहे. सिल्वास डाऊन, पालघर, वाडा, इगतपुरी ह्या भागातून रात्रीतून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता एक दोन ठिकाणी. खोपोली, गोरेगाव, पुणेचा पश्चिम भागातून सुद्धा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आणि चिपळूण, सातारा, कराड परिसर, घाटमाथा परिसर मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे तिथं आणि रात्रीतून जोर वाढण्याची शक्यता आहे. साताराचा पश्चिम भाग, कराडचा पश्चिम भाग, कोल्हापूरचा पश्चिम भाग, कोल्हापूरचा परिसर, राजापूरचा पूर्व भागातून, सावंतवाडी या परिसरातून मध्यम ते जोरदार पावसाची सरी येणार आहेत. इकडे गोवा परिसर, बेळगावचा पश्चिम भाग, दांडेलीचा पश्चिम भाग, रेवणा परिसरात, सावंतवाडी परिसरात हलका मध्यम ते जागींच्या जोरदार सरी येणार आहेत. रात्रीतून बघायला गेलं तर इकडे डोंगरगड, दुर्ग, रायपूर, मासूर आणि तिडा नोरा ह्या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार किंवा अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. मित्रांनो, महापुराचा धोका आता संपूर्ण पाटबंधारे भरलेले आहेत, नदीचे पात्र भरलेले आहेत. महापुराचा धोका आता वाढत चाललेला आहे. पण पावसाचा कमी केव्हा येईल ते थोडंसं पुढं जाताना पाहूया. उद्याचा अंदाज पाहताना असं दिसतं उद्याही पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्रातून बऱ्यापैकी चांगला राहील आणि इकडे का कोकणपट्टीत अरबी समुद्राच्या कडेने पावसाचा जोर चांगला राहील. त्यातल्या त्यात पाहायला गेलं <clears throat> Dongargarh, दुर्ग, रायपूर आणि हे जे उत्तर भाग वर्धा, मुंगेली ह्या भागातून सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. डोंगरगड ते बालोदा, धमतरी ह्या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि शिवनी, घोटी, वाराशिवनी, गोंदिया ह्याही भागातून, केवलारी ह्या भागातून सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. भंडारा, उमरखेड ह्याही भागात पावसाची शक्यता जास्त आहे. नागपूर, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर, वाणी, माकोना, उमरखेड इकडं खाली वर्धा या भागातून हलका मध्यमचा जोर आहे. अकोला, पुसाड, आदिलाबाद ह्या भागात, चंद्रपूरचा काही परिसर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. जळगाव, लोणार, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, अमरावतीचा काही परिसर या भागातून सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. बीड, अकलूज, लातूर, सोलापूर परिसरात हलकासा पाऊस किंवा मध्यम, हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. पुढे वलसाड, पालघर, नाशिक, या भागातून मध्यम ते मुसळधार, अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. पुण्याचा पूर्व भाग, अकलूज, नगर ह्या भागातून हलका मध्यम पाऊस असेल. मुंबई ते पुणे या भागातून मुसळधार, अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. दापोली, रत्नागिरी, सातारा या भागातून मध्यम मुसळधार पावसाची शक्यता आहे. सांगली, अकलूज, विजापूर, सोलापूर ह्या भागातून हलकासा काही मध्यम स्वरूपाची सरी पण येतील. सातारा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग, कोल्हापूरचा पश्चिम भागातून पावसाची शक्यता कायम बनत चालली आहे. गोवा, शिर्शी, हुबळी ह्या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. कोप्पल, दावणगेरेला मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. इकडे विजापूर, बागलकोट, हुबळी, कोप्पल, बळ्ळारी, रायचूर, कर्नूल या भागातून मध्यमची काहीशा हलकाशा पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, हा जोर एक 2-3 दिवसात हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे दक्षिण भागाकडून. तरी पण उत्तर महाराष्ट्र ते कोकणपट्टी ह्या भागात कायम जोर टिकून राहण्याची शक्यता आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातून वर
उत्तरेकडच्या साईडला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे.
कोकणपट्टीत मुसळधार शक्यता, घाटमाथ्यावर मुसळधार शक्यता पावसाची कायम बनणार आहे. त्यामुळे पुराचा धोका होणार आहे.